नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. Do as directed, सांगितल्याप्रमाणे कृती कर. Question number one, join the correct word and picture. योग्य शब्द व चित्रजोड. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिले पिक्चर आहे रायटिंग, दुसरे पिक्चर आहे रनिंग, तिसरं पिक्चर आहे क्राईंग, चौथं पिक्चर आहे स्लीपिंग आणि पाचवं पिक्चर आहे इटिंग. क्राईंग म्हणजे रडणे, रायटिंग म्हणजे लिहिणे, रनिंग म्हणजे पळणे, इटिंग म्हणजे खाणे, स्लीपिंग म्हणजे झोपणे. विद्यार्थ्यांनी अर्थ व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. Question number two, trace the dots. पहा व गिरव. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. लेटर दिलेले आहेत A J M D T, हे लेटर गिरवायचे आहेत. Question number three, join the same words, four marks. Girl, तीन नंबरला शब्द दिलेला आहे गर्ल, तिथे जॉईन करायचं आहे. जीप, चार नंबरला शब्द दिलेला आहे, तिथे जॉईन करायचं आहे. काईट, चार नंबरला शब्द आहे, तिथे जॉईन करायचा आहे. क्वीन, सुरुवातीलाच शब्द दिलेला आहे, तिथे जॉईन करायचा आहे. इथे सर्व शब्द जॉईन करून दाखवलेले आहेत, त्याप्रमाणे जॉईन करा. आता आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत. Next question, B question, complete the words using correct alphabet, one marks. Goat, G O A T G I R L, goat म्हणजे शेळी, गर्ल म्हणजे मुलगी. Question number four A, circle the letters that shows the picture, name sound, three marks. दिलेले पिक्चर पहा. Lock, lion, leaf, lemon, lamp. या शब्दांची सुरुवात एलने सुरू होते म्हणून एलला सर्कल करायचं आहे. त्यानंतर एचने सुरुवात होणारे सर्व शब्द दिलेले आहेत. Hat, hut, horse, hen, house, म्हणून एचला गोल करायचा आहे. त्यानंतर आरने सुरुवात होणारे शब्द दिलेले आहेत. Rose, rope, ribbon, rabbit, radish. B question, copy the letters from A to Z, two marks. एपासून झेडपर्यंत स्मॉल लिपी लिहायची आहे. आता यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा.
Question number five, join the same alphabet with line, four marks. V letter दिलेला आहे, वर्ड्स दिलेले आहेत, त्यामध्ये अल्फाबेट जॉईन करायचं आहे. वर्ड्स पहा, van, have, heavy, very, violin आणि शेवटचा वर्ड्स आहे van. B question, copy the words. आहे तसे शब्द लिहायचे आहेत. Duck, ball. Question number six, circle the same alphabet. Same alphabet म्हणजेच जे दिलेले अक्षरे आहेत, आता समजा इथं जे दिलेलं आहे तर पुढं जे शब्द दिलेले आहेत तिथं जॉईंट करायचे आहेत. Girl, grapes, goggles, log, frog यामध्ये जिथे जी आहे तिथं जॉईंट करायचं आहे. त्याचप्रमाणे जे अल्फाबेट दिलेला आहे, के अल्फाबेट दिलेला आहे आणि क्यू अल्फाबेट दिलेला आहे, ते जॉईंट करायचं आहे. B question, complete the sentence with proper word. The first cat is fat but the other cat is thin. Second, the pink pencil is long but the blue pencil is short. Two मार्कासाठी हा प्रश्न आहे. वरतीच दिलेल्या शब्दांचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.